श्री स्वामी चरित्र सारामृत अध्याय पाचवा. श्री गणेशाय नम. भवकानक वैष्णरा अज्ञान अज्ञा अज्ञानमच्छेदका भास्कर पूर्ण साक्षीत परात्परा भक्त खरा सद्य तू. अक्कलकोट नगरात एक तपरे स्वामी राजवास करीत भक्त बहुत झाले. वार्ता पसरली चोहूकडे कोणासी पडता साकडे घाव घालती स्वामीकडे राजे राजवाडे थोर थोर. तेव्हा कित्येक नप्रती स्वामी दर्शन घेऊ इच्छिती की आपल्या नगरापती आणू म्हणती तयासी. बुगडीमध्ये त्या अवसारी मल्हारराव राजाधिकारी एकदा तयांच्या अंतरी विचार ऐसा पातला. दिवाण आणि सरदार मानकरी तैसे थोर थोर वैसले असता समग्र तो बोले नप्रवर. तया पटली तया तयाप्रती कोणी जाऊन अक्कलकोटासी येथे आणील स्वामीची तरी आम्ही तयासी इनाम देऊ बहुत. कार्य जाणण्या कठीण कोणी न बोलती वचन कोणा लागून या गोष्ट मान्य करवेना. तेव्हा तात्यासाहेब हो सरदार होता योग आणि चतुर तो बोलता झाला उत्तर परी नपरायची परी ऐसी आपुली जरी इच्छा ऐसी तरी स्वामीचे आणावे वटपुरीसी तरी मी आणीन तयासी निश्चय मनासे असोग्या. ऐसे ऐकून या उत्तर संतोषला तो नप्रवर. तैसी सभागी समग्र आनंदित झाली. नप्रती सह सकळ जणे तयापरी तात्याने सन्मान गौरवण्या मधुर वचनी यशस्वी हो म्हणते तयासी. तात्या त्या साहेब निघाले सत्वर अक्कलकोटी आले. नगर पाहुण्या संतोषले जे केवळ वैकुंठ पाहुण्या. स्वामींची दिव्यमूर्ती आनंदले आनंदित झाले चित्ती तेथील जनाची पाहुण्या भक्ती धन्य म्हणती तयाची. अक्कलकोटाच्या नप्रती स्वामीचरणी जास्ती भक्ती राजघराण्याची होती तीही करी स्वामी सेवा. ऐशी ऐशी पाहुण्या तात्यांसी विचार पडला मनासी या नगरातून या स्वामीसी कैसे नेऊ आपण. प्रयत्नासी परमेश्वर प्रयत्न काय होय सत्वर लढून या युक्ती थोर कार्य आपण साधावे. करून या नाना पक्काने करीती ब्रह्मभोजन दिदिले बहु साल दोन याचक धने तृप्त केले. स्वामीच्या पूजेप्रती नाना द्रव्य समर्पित जेणे सेवेकरी संतुष्ट होती ऐशी करीती सर्वदा. ऐशान काही न झाले केले तितके व्यर्थ गेले. तात्या मनी खिन्न झाला विचार पातला तयासी. मग लढविले एक युक्ती एकांत गाठून या चोळापा चोळापाप्रती त्या लागून या विनंती करीती बुद्धिवाद सांगती त्या. जरी तुम्ही समर्थासी घेऊन याल बगुडीसी मग मल्हारराव आदरेसी इनाम देतील तुम्हासे. द्रव्यासे सर्वशा चोळापाशी लागली आशा तयाच्या अंतरी भरोसा जागीरदाराचा बहुसाळ. तैपासून या चोळा चोळापा कर जोडण्या विनंती केली केली मधुरवचनीया कृपाळू होऊन्या समर्थासी बगुडीपती चालावे तेने माझे कल्याण मला बहुत धन आपलाही योग सन्मान तेथे जाता होईल. ऐसे ऐकून या वचनाला समर्थांनी हास्य करून या उत्तर चोळापा लागून या काय दिले सत्वर राव मला न प्रती सम त्यांच्या अंतरी नाही भक्ती मग आमुनी आम्ही बगुडीपती काय म्हणून या चालावे. इति श्री स्वामी चरित्र सारामृत नाना प्रगत कथा समंत सदा एकोत भाविक भक्त पंचदशाध्याय गोडा. श्रीस्तु शुभम भवतु.
व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्कीच करा. श्री स्वामी समर्थ.